ह्या बघा, मी आता मटकी भिजत घालते ह्या. आणि ही जी मटकी आहे ती गेल्या महिन्यातली आहे. आणि ह्या बघा, ही गेल्या महिन्यातली मटकी आहे. गेल्या महिन्यामध्ये जे रेशन भरलेलं होतं त्याच्यामधली आहे ही मटकी. आणि ही जी आहे मटकी तर ही ह्या महिन्यामध्ये रेशन भरलं होतं का ती आहे मटकी. आणि ही एकदम मापानेच घेते मी, कारण ज्या पण वेळेस मी मटकी भिजत घालते ना त्यावेळेस दोन टायमाची झाली पाहिजे, अशा मापानेच माझी मटकी असते या. म्हणजे सगळं काय मी बरोबर परफेक्टच घेते, काही पण घरात करायचं म्हणलं ना हे काही असं परफेक्टच घेते. आणि ही जी आहे ही नाही मापाने घेतली, तर ही मटकी जी आहे पहिली भिजत घातलेली, पहिली दाखवलेली, तर ती आपल्याला म्हणजे मला वाटत नाही की त्याची आप मी भाजी करू शकेल म्हणून. आता का वाटत नाही ते तुम्हाला पुढे व्हिडिओद्वारे दिसेलच. तर ह्या बघा, पहिलं तर मी आहे ना ह्याला स्वच्छ असं एक दोन पाण्याने धुवून घेते या. आता एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळं मला एका हाताने काही जमाना, तरी पण तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि बेसनकडे लक्ष देऊ नका बरं का, बेसन लय खराब आहे. खराब म्हणजे ह्याच्यामुळं आहे तर बोरिंगचं पाणी आहे ना हे, तर बोरिंगच्या पाण्यामुळं. आणि मी आल्या आल्यापासून नाही बरं का हे खराब, तर पहिलंच हे खराब आहे. पहिलं तर लय घाण होतं, अख्खं पांढरं झालं होतं. मी घासून घासून तरी जरा त्याला चकाचक काढलेलं आहे. पहिलं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं ना किती घाण झालं होतं ते बेसन, अख्खं घाण पांढरं फिक झालं होतं अख्खं. ह्या बघा इकडं बिर्याणी गेली होती. हा आजचा नाही बरं का व्हिडिओ, आजचा नाही हा व्हिडिओ, नाही तर म्हणताल आज गुरुवारचं बिर्याणी वय केली या, तर आजचा नाही व्हिडिओ, दोन दिवसाच्या पाठीमागचा आहे, म्हणजे मंगळवारचा आहे, मला असं वाटतंय मंगळवारचा आहे. तर ह्या बघा आता मी त्या बोरिंगचं पाणी आहे ना त्यामुळं मग मी काय करते या, चांगलं जे पाणी आहे कॉर्पोरेशनचं त्याच्यामध्ये मग भिजत घालते ही का इकडं मटकी. तर मी काही गरम पाणी बिनी करत नाही बरं का मटकीला. कोण कोण गरम पाणी म्हणजे कमेंट पण मला येतात बरं का तसे की गरम पाणी आणि मटकी मटकीला चांगलं कोंब येतं, पण मी नाही कधीच नाही करत मी गरम पाणी. तरी पण बघा मटकीला इतकं मस्त कोंब येतात. पण गेल्या महिन्यात जी मटकी भरली होती ना एक किलो मटकी, म्हणजे एक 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 किलो डाळी बिळी सगळं मी एक एक किलो भरते महिन्याचं. पण गेल्या महिन्यात मटकी एक किलो भरलेली अख्खी माझी वायाला गेली. तर तुम्हाला व्हिडिओद्वारे पुढे दिसेलच बघा कशी काय वायाला गेली. आता या दोन सेपरेट सेपरेट मटके मी का भिजत घातलेले आहेत, तर ज्यांनी मला कमेंट केलं, एक दोघींनी मला कमेंट केलेलं आहे त्यांना दाखवायसाठी सेपरेट सेपरेट भिजत घातलेले. अशी तरी मटकी जी गेल्या महिन्यातली होती ती मला फेकून द्यायची होती, पण म्हणलं तुम्हाला थोडासा डेमो पण दाखवावा की ह्या ज्या की काही बायकांनी मला असं चुकीचं कमेंट केलेलं आहे बरं का, म्हणून साठी मला हे हा व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवायचं या, म्हणजे दाखवायला लागलं. आता तुम्ही मला म्हणताल Rupali Tai अशा कमेंट करू नका, लक्ष देत जाओ, पण लक्ष देणं पण गरजेचं आहे आणि त्यांना उत्तर देणं पण गरजेचं आहे, बरोबर का नाही? आपण म्हणजे व्हिडिओ काढतोय किंवा व्हिडिओद्वारे दाखवण्याचा काही गोष्टी प्रयत्न करतोय, तर असं तर नाही ना की आपल्याला काहीच जमत नाही म्हणून सांगणं पण गरजेचं आहे ना, बरोबर का नाही? आता या जवळपास कुठं राहायला असत्या शेजारी पाजारी तर सांगायची पण गरज नसती लागली, किंवा पाहुण्या पिवण्या असत्या आपल्या तर सांगायची पण गरज नसती लागली. पण आता व्हिडिओद्वारे मग सांगण्या म्हणजे दाखवू नाही शकत तर सांगू पण शकतोय ना आपण की आम्हाला पण व्यवस्थित येते घरातलं सगळं बारकावा निरकावा. त्या बघा हा सकाळचा व्हिडिओ आहे. आणि आता मी काय करते या मटकी दोन्ही पण मटके जे आहेत त्या चाळणीमध्ये दोन चाळण्या आहेत माझ्याकडे, एक छोटी एक मोठी आहे. त्या चाळणीमध्ये ह्या अशा गाळून घेते या, म्हणजे सगळं पाणी त्यातलं आहे ना काढायचं सगळं सगळं म्हणजे पाणी अजिबात ही त्याच्यामध्ये ठेवत नाही. चाळणीने सगळं पाणी निघतं या, आणि नसलं निघत तरी खाली पेपर बिपर टिश्यू जर ठेवलं ना तर अजिबात ही पाणी राहत नाही. तर ह्या बघा ही जी आहे ही जुनी मटकी आहे आणि ही जी पहिली जी घातलेली आहे भिजत, पहिली जी तुम्हाला दाखवलेली आहे ही नवीन मटकी आहे. तर ह्या बघा आता ह्या चाळणीमध्ये ठेवलेली आहे. तर कॅमेरा एका हातात पकडल्या पकडलाय ना मी, म्हणून एका हाताने मला काय एवढं जमाना बरं का. आणि पसाऱ्याकडे लक्ष नका देऊ, कारण सकाळच्या पारी माया पाठीमागे लई गडबड असते या, म्हणजे नाश्त्याची याची भांडी पडलेली आहे ती सगळं करायचं आहे क्लीन. पण पहिलं म्हणलं व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवावं, कारण मटकी जेव्हापासून भिजत घातली तेव्हापासून व्हिडिओ काढते, मग व्हिडिओद्वारे दाखवणं पण गरजेचं आहे ना.
ह्या बघा मटकीला कोंब कसं काय आल्या तर ते बघूया. ह्या बघा, आणि ही जी आहे तर ही आपली गेल्या महिन्याचे रेशन भरलं होतं ती मटकी आहे, आणि ही जी आहे ह्या महिन्यामध्ये रेशन भरलं होतं ती मटकी आहे. तर तुम्हाला फरक जाणवतोय का? असा व्हिडिओद्वारे नसेल एवढा फरक जाणवत, मग मी सांगते. तर ही जी मटकी आहे ना ही मटकी एक किलो मी भरली होती, आणि ह्या बघा थोडंफार कोंब दिसतं तिला आलेलं, पण एकदम हाताला अशी चिकट लागती या, आणि थोडासा आंबूस पण वास येतो ह्या मटकीचा, म्हणजे आपण कालवण करू शकल अशी अजिबात ही मटकी नाही बघा. आणि ही जी मटकी आहे ती ह्या महिन्यामध्ये रेशन भरलेलं, ह्या बघा एकदम मोकळी डगडगीत ही आहे का, ह्या बघा एकदम सुकी अशी आहे, आणि कोंब पण बघा कसं काय आलेलं आहे इथं आहे का. आणि ही ह्या दोन्ही पण मटक्या मी संगच भिजत घातल्या होत्या, पण फरक बघा किती जाणवतो या. आता ही जी आहे मटकी ही गावरान आहे, आणि ही पण गावरानच वाटत होती बरं का, पण कदाचित ह्या त्या दुकानदाराने मला ही गेल्या वर्षीची मटकी दिलेली असणार आहे, म्हणून हा प्रॉब्लेम मटकीला येतो या. आणि ही जी मटकी आहे तर ही यंदाचीच असणार आहे, म्हणून अशी मस्त हिला कोंब आलेला आहे आणि एकदम अशी बघा हे बघा कशी खळखळीत एकदम सुकी दिसती आहे का. तर बघा तुम्ही आता मला म्हणताल की मग व्हिडिओद्वारे आम्हाला का सांगतीयस, तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, म्हणजे सांगितलं नव्हतं दाखवलं पण होतं की मटकीला बघा कसा प्रॉब्लेम येतो या. म्हणजे अशीच भिजत घालून दोन वेळा मी पहिल्या जुटला भिजत घातली तर पहिल्या जुटला पण अशीच झाली बरं का, दुसऱ्या वेळेस भिजत घातली तेव्हा मग मी तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगितलं. तर त्या व्हिडिओला बघा एक दोघींनी असं कमेंट केलं की तुला मटकी भिजतच घालता येत नाही व्यवस्थित, अजून फडक्यातच बांधून ठेव, म्हणजे बरंचसं त्यांनी एक दोघींनी असं कमेंट केलेलं आहे बरं का आम्हाला, म्हणूनसाठी त्यांना दाखवायसाठी मी आज हे ह्या दोन्ही पण मटक्या संगच भिजत घातल्या. आणि प्रत्येक वेळेस ज्या पण वेळेस मी मटकी भिजत घालते ना त्यावेळेस मी ह्यातच घालते भिजत, म्हणजे ह्या चाळणीतच घालते. ह्या बघा की ह्या दोन चाळणी आहेत माझ्याकडं, तर ह्याच्यामध्ये घातली होती ती जुनी मटकी जी होती की पाठीमागच्या महिन्यामध्ये रेशन भरलेलं ती मटकी घातलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये नवीन जे आपलं ह्या महिन्यामध्ये रेशन भरलं ती मटकी घातलेली आहे. दोन्ही संगच भिजत घातल्यावर घातल्या होत्या या मटक्या. आणि दोघी दोन्हींना पण बघा हे फरक बघा किती जाणवतोय, आहे का किती फरक जाणवतोय. बरं हिला थोडंफार तुम्हाला कोंब दिसत असेल पण ही खाण्याच्या अजिबात ही म्हणजे भाजी करून श करू शकल आपण अशी अजिबात ही मटकी नाही बघा. तर त्या बायकांनी मला असं कमेंट केलं होतं म्हणूनसाठी मी हा व्हिडिओ काढला. आणि कसं आहे, जी घरातली महिला असती ना, म्हणजे मीच नाही बरं का, कुठली पण महिला, तिला सगळा बारकावा येत असतोय, बरोबर का नाही? घरातला कसं काय म्हणजे कडधान्य भिजत कसं घालायचं किंवा सगळा बारकावा निरकावा प्रत्येक महिला बघत असते. तसंच मला पण थोडाफार थोडाफार नाही, मी तर म्हणते मी स्वयंपाकामध्ये माझा कुणीही हात धरू शकत नाही. स्वयंपाक मला इतका परफेक्ट जमतो. आणि आता तुम्ही म्हणताल स्वयंपाकाचा आणि ह्याचा मटकीचा काय प्रश्न आहे, तर ह्या बारीक सारीक गोष्टी आहेत बरं का घरातल्या, ज्या बारकावा असतोय. आता ही मटकी भिजत घालणं, ह्या काय काय गोष्टी टीप असतात ह्या, म्हणजे अशा की व्यवस्थित भिजत घालणं किंवा म्हणजे नेमकंच एका एका दिवस भिजत घालणं, नंतर त्याचं पाणी काढणं, नंतर काय असं चाळणीमध्ये, म्हणजे या छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत ते व्यवस्थित पद्धतशीर आल्या पाहिजेत ना. मग अशाच ह्या हा ह्याला काय म्हणतात बारकावा. तर तसा बारकावा आहे ना मी घरामध्ये आहे ना सगळा जिथल्या तिथं करत असते बरं का. पण त्या महिलांना, त्या बायकांनी जे कमेंट केलंय त्यांना काय वाटलं हिला स्वयंपाक जमतच नसेल, आणि म्हणजे त्यांचा भावना पोचल्या माझ्यापर्यंत की त्यांचं असंच म्हणणं असेल म्हणूनच मटकीला प्रॉब्लेम येतात. पण असं काय नाही बरं का, स्वयंपाक अजून बारीक सारीक गोष्टी सगळ्या मला परफेक्ट घरामधल्या जमत्यात. कारण मी बघा बारा वर्षाची होते ना तेव्हापासून स्वयंपाकामध्ये, म्हणजे मी जवळजवळ पी एच डी केली या स्वयंपाकामध्ये. स्वयंपाकाचं कुठलंही घरातली गोष्ट बारीक सारीक सगळी मला परफेक्ट जमती या. आणि ज्या पण वेळेस मी रेशन भरते ना, थोडक्यात सांगायचं म्हणलं तर पहिलं तर आहे ना घरामध्ये काय काय आहे ते बघते, जे आपल्या घरामध्ये महिनाभर जाईल ते अजिबात ही वस्तू घेत नाही. थोडक्यात म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणलं तर मग अशाच प्रत्येक महिला अशा करत असते, करत ते करतात बरं का. बारीक सारीक गोष्टी ज्या असतात घरामध्ये, घरी म्हणजे ज्या घर सांभाळतात त्यांना काय सांगायची हे गरज नाही. पण काही बायका बघा अशा असतात की दुसऱ्यांच्या चुक्या हे करतात, बरोबर का नाही? जसे की माझ्या चुक्या आता तर चुक्या स्वयंपाकाबाबत कुणीही मला चुकीचं आतापर्यंत कधी म्हणजे हेच करणार नाही, म्हणजे ज्यांना माहिती आहे त्यांना त्यांना सांगते या. पण ह्या बायका काही बायका बघा अशा कमेंट करतात, तर जाऊ द्या, मी नाही एवढं त्यांच्याकडे लक्ष देत.
त्या बायकांसाठी जे हा व्हिडिओ काढलेला आहे. तर बघा फरक आता. आणि जे बी रेशन मी भरलं होतं गेल्या महिन्यामध्ये, जिथून मी भरलं होतं तर तिथं बघा मला सगळं रेशन खराब लागलं होतं, फक्त निरमा पावडर आणि साबणच चांगलं लागलं, नाही तर डाळी डुळी ज्या आपल्या महिन्याच्या त्या डाळी शिजतच नव्हत्या. अजून हरभरा जे घेतला होता तो पण शिजत नव्हता आणि भाजी केली तर तो काळा व्हायचा हरभरा, म्हणजे सगळंच ते कडधान्य म्हणा हे काय असं हे खराबच लागलं होतं बरं का. मग पण जाऊ दे आता ह्या महिन्यामध्ये चांगलं रेशन भरलं मी, ही काय बघा आहे का तुम्हाला फरक लगेच दिसत असेल आहे का नाही. तर बघा चला एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. सांगायचं तात्पर्य माझं एवढंच होतं की काय नाही कमेंटचं उत्तर द्यायचं होतं, बाकी काही नाही. तर चला आता एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. बाय बाय सगळ्यांना, ठेवते बरं का आता.